आणि तुझ्याकडे कोणी लक्ष दिलं हो.
अरे बघू, घाबरते कशाला बाळा, तुला गाडी खेळायला आणली आहे.
No no no.
Welcome to the new vlog friends, good morning. वाजत आहेत सकाळचे 10:30 आणि आपण बसलो आता नाश्ता करायला. सोनीने सकाळी पोहे आणि उपमा दोन्ही पण बनवून टाकलाय. गुड्डी निघाली आहे बाहेर आणि त्यासोबतच पूजा पण निघाली ऑफिसला. दयामावशीसोबत चालली आहे.
हा.
तर दया मावशीला ऍक्च्युली भेटायला चालली आहे गुड्डी आणि तिथून मग ते कुठे बाहेर जाणार आहेत वाटतं, शॉपिंग वगैरे जाणार आहे. रडू नको. ये मम्मा, ये गुड्डी ये लवकर, संध्याकाळपर्यंत. वेळ झाले दुपारच्या जेवणाची फ्रेंड्स. त्यामध्ये सोनीने बनवली टमाट्याची चटणी आणि कालची भाजी वगैरे आपण आता जस्ट ते खातोय. तर बाबा ऍक्च्युली दुपारपासून झोपली होती पूजा गेल्यापासून. छोटे छोटे घास. वायफाय गेलं त्यामुळे व्हायला लागले थोडं थोडं बोर. हा <laughs> तर काहीतरी भूताची स्टोरी किंवा काहीतरी असंच फोनवरती लाव.
हा, हॉरर स्टोरी लाव ना.
हा
हॉरर स्टोरी लाव.
तेच फोनवरतीच काहीतरी लावून स्क्रीन कास्ट करूया.
होऊन जाईल.
भाव्या जस्ट गेली तिच्या आत्यासोबत खाली राऊंड मारायला. जस्ट फ्रेंड दुपारी मूवी लावला होता तात्या विंचू, कारण की काय समजतच नव्हतं टीव्ही वरती बघू तर बघू काय. तर शेवटी सोनीने मूवी निवडला तात्या विंचू आणि आम्ही तोच बघत बसलो अमेझॉन प्राईम वरती. पूजा आली फ्रेंड्स घरी मगाशी, वेळ झाला आता नाश्त्याचा. त्यासोबतच बाहेर ऍक्च्युली कलरचं काम चालू झालंय फ्रेंड्स. हे एकदा झालंच आपल्या इकडून तर कालचं काल पण मी म्हटलं होतो की मग आपण प्रॉपर क्लीनअप करायला घेऊ आणि इथे एक छानपैकी असं सेटअप करू काहीतरी. भाव्या मगापासून खूप रडारड करते, आता गप्प बसली ऐकायला बरोबर. हा कसं बघ ना, लगेच कसे ऐकायला लगेच गप्प बसली.
हुशार हुशार.
सांगू फ्रेंड्सला किती रडते वगैरे सांगू फ्रेंड्स? बघा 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 भाव्या बघा किती रडते. तर पूजा डोंट वरी, मी तिचं सोल्युशन शोधलंय आहे,
काय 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 केलंस?
ते आल्यावरती बघ.
ए बाबा दाखव इथे.
नाही ते आल्यावरती बघ सोल्युशन.
त्याने काहीतरी ना सायकल बिकल अशी काहीतरी ऑर्डर केली आहेस ना?
नाही इतक्यात नाही. आता सायकल तू बोलली ना नंतर तर नंतर, बट मी केलं काहीतरी डिसाईड.
चल,
पूजा तिथं असं नाही करायचं पूजा, असं नाही.
अमेझॉन वरून केलंस?
हा नाही, अमेझॉनवरून आजच्या आज येणार आहे का?
अमेझॉन वरून केलंस? झेप्टोवरून केलं?
मग आता तू बोललीस ना तिला काहीतरी पाहिजे करून खायला,
काय पाहिजे? चालेल.
तू बोललीस काय काय पाहिजे तिला, म्हणून मी काय काय केलंय बघ,
काय पाहिजे तिला?
तिच्यासाठी केलंय ऑर्डर काहीतरी, येईल थोड्या वेळात. अजून काय पाहिजे तुला? सेरेलॅक्स पण ऍड करू?
आणि तू काय केलंस ते पहिलं दाखव.
सेरेलॅक्स ऍड करायचं आहे की नाही?
तू आधी काय केलंस ते सांग, म्हणजे त्याप्रमाणे.
अरे सेरेलॅक्स ऍड करायचं आहे की नाही?
अरे तू जर काय दुसरं केलं असेल त्याप्रमाणे मला घ्यायला ना हर्ष.
अरे सेरेलॅक्स ऍड करायचं आहे की नाही? मी केलं नाही अजून, कारण की हो की नाही?
नको करूस.
चालेल ना पूजा, 18 महिन्याचा मी करतोय, मग 18 महिन्यावाला करतो आपण. आता हमेशा आपण ॲपलवाला मागवत होतो friends, but now we are shifting to something different. त्याच्यामुळे भाव्या ॲक्च्युअलमध्ये शांत बसेल फ्रेंड्स, म्हणजे थोडी एन्जॉय करेल, खेळेल याच्यासोबत. अरे बापरे, गोलू दूध पितो, गोलू गोलू दीदीच्या दूध आहे बेटा.
पितो, तुला पाहिजे?
झालं, आपली ऑर्डर प्लेस झाली फ्रेंड्स आणि थोड्या वेळातच झेप्टो आलेला असेल घरी. आणि त्यासोबतच भाव्याचा रडायचं सोल्युशन आहे की रडणं थांबलंय आता, पण तरी त्या गोष्टीने अजून जरा टॉपअप होईल, बूस्टअप होईल.
तिला भूक लागली.
भूक तर लागलीच आहे, पण तिच्याकडे काय ॲडव्हेंचरस नाहीये पूजा खेळण्यासाठी.
तू आता ऍडव्हेंचरस काय केलंस काय माहिती, जर ते पकाव असेल ना आणि फालतू खर्च असेल ना तो, तर मग तुझं काय खरं नाही.
हा तर मॉमनी भाव्याच्या नजर काढण्यासाठी हे काय साधन तयार केलंय. तिला वाटतं नजर लागली म्हणून भाव्या रडते. हा बेटा हा. अरे ते मी टाकतो ना पूजा पाणी यार, कशाला तू हे करतेय? दे, जा जा तू बाहेर जा. भाव्याच्या मम्मीने हा तरीका घेतलाय हाती भाव्याला गप करण्यासाठी रडण्यापासून, आणि भाव्याच्या डॅडनी एक वेगळा विचार केलाय भाव्याला एंटरटेन करण्यासाठी. तर होपसो दोन्ही पण गोष्टी काम करतील आणि दोन्हीमुळे भाव्या जरा बूस्टअप होईल खेळण्यामध्ये अजून, आणि ते एन्जॉय करेल. अरे वा, अरे वा, अरे भाव्या.
तिला ढकलून.
ते काय घरी कोणी आलंच नाही आणि ऑर्डर ऑलरेडी आली दाखवते 5 मिनिटं अगोदर, आणि आपल्यापर्यंत तर काय ऑर्डर पोहोचली नाही. एकदा बिल्डिंगच्या खाली चक्कर मारून बघतो की खालती येऊन थांबलंय का कोणी. तो का ऑर्डर आपने कब डिलीवर नहीं किया अभी तक घर पे, और ऐप पे बता रहा है कि डिलीवर हो चुका है.
जाने का जैसे निकलो आ रहा हूँ.
अरे बट फिर आपने ऑर्डर डिलीवर करके क्यों डाला है?
अरे सर, वो गलती का, अरे.
ऑर्डर आलेली आहे आपली. हे कोणासाठी आहे? आतीसाठी आहे ते. पहिला तू मधून मम्माला देऊन जा. तर आपण रिमोटसाठी लागतील म्हणून इन ॲडव्हान्स सेल पण बुक केले होते. आता मम्माला दे, मम्माला दे, मम्मा दे.
ठेव वरती.
दूध पण घेऊन ये, दूध घेऊन ये, दूध आणि तो सेरेलॅक्स पण घेऊन ये.
तू रिमोट कंट्रोलची कार मागवली.
मग भाव्यासाठी.
अरे कशाला मागवली हर्ष?
अरे मग तू कशाला घेते, सोड ना. स्वतःला पण आधी बोलत होती भाव्यासाठी रिमोट कंट्रोलची कार घेऊया. आता मी केली ऑर्डर तर मग यार थांब, असू नको लगेच अनबॉक्स तुझ्याकडूनच करवणार आहे भाई. थांब जरा, ते दूध आणि ते सेरेलॅक्स आत ठेवते जरा पूजा.
थांब पूजा यार, सगळं उघडून टाकलं. पूजा कार पडील ना जरा तू. पूजा एक सेकंड थांब यार.
अरे ही पोरगी कार खेळण्यासाठी काय हे आहे का, पोरगा आहे का? ती पोरगी आहे. हे बघ, हिचं बघ, ही बघ किती खुश झाली बघ खाली.
अरे कोणासाठी आहे?
बबली.
अरे भाव्याची गाडी. हे थांब, पहिला ते मला इन्स्टॉल करू दे. पूजा दिलं याच्यामध्ये सेल दिलाय.
सेल बिल काय नाही झाले सोय.
हे अरे पेन्सिल सेल पाहिजे होते रे.
काय किती रुपयाला आहे ही? 1000 रुपयाची आहे ना?
हा तर काय इंडिकेशन नव्हते फ्रेंड ॲपमध्ये पण की याच्यामध्ये कोणते सेल चालणार आहे त्या रिमोटमध्ये.
मला वाटलं.
तर मी ए ए वाले सेल मागवले जे आपल्या घडीमध्ये चालतात, बट ह्याच्यामध्ये लागणारे ट्रिपल ए सेल जे आपले छोटे बोलतो ना पेन्सिल सेल ते. तर आता ह्याच्यातलंच ट्राय करू. रिमोटमधले सेल काढून टाकलेत आपण ह्याच्यामध्ये. आणि आता ह्याला अरे हे तर चालू पण झालं. ह्याला ऑन ऑफचं काय आहे की नाही? कंट्रोल तर चांगले चालतात आहे, म्हणजे असं वाटत नाही की काय हलका फुलका आहे. ऑफकोर्स 1000 रुपयाची गाडी म्हणजे 9999ची होती. आपल्याला ते पास घेतल्यामुळे जपतो तर आपल्याला 960च्या अराउंड पडली. तर आपले बटन दाबून ठेवावं लागेल. हे चालू झाली, चालू झाली, चालू झाली. एक मिनिट बेटा, एक मिनिट. तर फ्रेंड्स आपण आता कार ट्राय करू. बघू, सोड बेटा कार सोड, बेटा कार सोड, बेटा कार सोड. अरे कसं होणार, कनेक्ट कसं करायचं कारला? चेक करून घेतो फ्रेंड मॅन्युअलमध्ये की हे रिमोट आणि ह्याला कनेक्ट कसं करायचं आहे.
बस वर बस.
मध्येच पूजा काहीतरी काढायचं.
पाणी जाईल यार, मध्येच काय पाणी जाईल.
आता हे सगळं कसं, आता हे उचल कार ठेव वरती, ओला हात नको लावू त्याला. तर पटपट हे सगळं अरेंज करून घेऊ आणि बघू कार कशी चालते आपली, आणि त्यावरच आपण बघू भाव्याचं रिॲक्शन कार केल्यावरती कसं होणार आहे. कारला फ्रेंड्स अगोदर आपल्याला पूर्ण 1-1.5 तास प्रॉपर चार्जअप करून घ्यायचे, तेव्हा जाऊन कुठेही लाल लाईट हिरवी टर्न होईल. त्याच्यानंतरला मग ते रिमोटला कनेक्ट होईल आणि मग ते खेळू आपण. तर जोपर्यंत ते होतं इथं लक्ष गेलं, चप्पल घालून बाहेर जायला रेडी आहे. ते का, कारण की पूजा ही रडत असताना बोलली की आपण बाहेर जाऊया. तर पूजा आतमध्ये करत बसली दुसरं आणि बाहेर चप्पल घालून रेडी आहे ती बाहेर जायला. कुठे जायचं बोलली तिला?
अरे असंच बोलले, सारखी रडते किरकिर किरकिर.
तेव्हा चप्पल घालून देऊ.
बाब्या मी लादी पुसले, बाहेर जा.
चालेल. अरे टाइमपास आहे, चल चल. तर गुड्डी आली आहे घरी. गुड्डी भाव्यासाठी बघ रडते म्हणून भाव्यासाठी टॉय आणलाय, तर तिथे चार्ज होतं. एवढंच फ्रेंड्स की मी ह्याच्यासाठी ते मोठेवाले सेल मागवले होते. सेल कुठे गेले?
बघू.
हे वाले सेल मागवले होते, बट हे डबल ए सेल आहे. डबल ए म्हणजे जे आपल्या घड्याळात बसतात ते मोठेवाले. मला ही आयडिया नव्हती, आता जस्ट सर्च करताना समजलं. आता ह्याच्यामध्ये बसणारे ट्रिपल ए सेल बसणार आहेत या रिमोटमध्ये, ज्याला आपण बोलतो ते पेन्सिल सेल. हे तर आता रिमोटमधून काढून वापरत होतो, बट पुन्हा मी आता झेप्टो केले, आता झेप्टो ऑर्डर केलंय पुन्हा, तर येईलच थोड्या वेळात. दुसरी गोष्ट एक फ्रेंड्स की पूजानी मगाशी बाहेर गेलेली खाली ऑफिसवरून येताना किती अंडे आणलेले तू?
सहा. त्यातून भाव्याने किती फोडले?
सगळेच.
सगळे नाही, एक होता ना पिशवीत.
तो पण फुटलेला आहे.
हा,
फुटलेला आहे.
तर भाव्याने पिशवी घेतली, इथे वर ठेवलेली पिशवी तिने खेचली आणि बाहेर जाऊन सगळे असे अंडे फेकत बसले. तर 2-3 जरा जास्त डॅमेज झालेत, पण एक दोन थोडे सुखरूप असते, त्यांना आपण ठेवले बाजूला. एक पूर्णच फुटला ना. तर इथं भाकरी टाकणं चालू आहे. 25 कंबल, 25 कंबल
नाही, तिकडून चालत आली.
आते वक्त 25 कंबल लेके आना. हे वाला आपण भाव्यासाठी पहिल्यांदाच ऑर्डर केलंय, अबाव 18 मंथ्स वाला. हा, तू करवलंय अगोदर तुझ्या दुसऱ्या आहे फ्लेवर वाला खाल्लंय त्यांनी. मला आता भाव्याची प्रॉपर एज किती आपल्याला एक दोन ताई नेहमी कमेंट करत असतात, भाव्याची एज काय आहे?
18 महिन्याची.
18 की 17?
18.
ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, 17.
तू मागवलंय?
हो. तर फ्रेंड्स, आपली झेप्टोवरून दुसरी ऑर्डर मागवलेली बॅटरीची, ती देखील आली आहे. चौथी ऑर्डर नाही, दुसरी आहे. बॅटरी मागाशी चुकीच्या आलेला म्हणून मी मला ऑर्डर केलं. हे असं डिस्काउंटमध्ये म्हणून ऑर्डर केलं.
गबस सर, तू काय तुला फिल्टर कॉफी मागवली?
फिल्टर कॉफी नाहीये ही, मुगाची डाळ आहे. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. मम्माकडे चाललंय.
पण काय त्या डाळ्यावरची
पण एका दुसरं माझ्याकडे दिलं तर मी नाही नाही बोल. ते इकडे
Thank you. अच्छा, उसके अंदर वाला है. अरे ही कधी हिरवं होणार आहे? याला एक तासाच्या वर झालं यार.
हे काय होतं?
का रे, काय झालंय? कसं काय?
अचानकच झालं ते.
काय बुबू, एवढं वेस्ट केलं बेटा मम्मानी बनवलेलं.
वाईट.
पूर्ण पाय आता ते तेलकट झालं असेल ना.
हम्म.
तू असं का करते बाळा तू? सॉरी बोल मम्माला, सॉरी बोलते तुला. हे झेप्टोवरून काय ऑर्डर केलेलं अजून?
पूजू होता ना का पूजू होत?
सोनीला ऍक्च्युली बोर झालाय फ्रेंड्स ना, तर आपण दुपारी कुठं बाहेर गेलो ना तर संध्याकाळी आणि रात्री
चंदा मागायला.
बोर केलंस मला.
झोपली होती दुपारवर. वेळ झाली आहे जेवणाची फ्रेंड्स. आता आपण टीव्ही वरती आता शोधत बसू 10-15 मिनिटं काय बघायचं आहे ते. आता झाला सव्वा तास झालेला चार्जिंगला लावून. आता बघू जेव्हा होईल तेव्हा खेळायला घेऊ. बाबाने दुसऱ्या गोष्टींमध्ये मन रमवणं चालू केलंय. फ्रेंड्स, आपण लोणावळ्यामध्ये स्टेकेशन चेक करतोय एक दिवसासाठी प्रॉपर.
हो हो, काय हे नाही, हे नाही.
तर अभि जस्ट गप्पा मारत होतो की यार हे कधी ही लाईट हिरवी होणार कधी, कारण की 11:45 होत आले. तर आता लकीली फ्रेंड्स तुम्ही बघू शकता आपली लाईट इथे ग्रीन झाली, म्हणजे बॅटरी फुल चार्ज झाली. आता पटपट त्याला रिमोट कनेक्ट करू.
कुठं ना कुठं बाहेर नाही जायचं अजिबात, अजिबात नाही.
रिमोट कुठे आहे? हे की ड्युरासेलचं लाव, चांगला लाव.
तुझी बॅटरी फुल, it's over done. आता एक सेकंड बेटा, तुझ्यासाठी एक सेकंड थांब, पहिला कनेक्ट तरी करू दे मला. Product made in India friends आहे, पण मी झेप्टोवरून घेतलाय. हे मला पण दे. बापरे, बघ आता ते पडलं असतं बघ,
पडलं.
पडता पडता वाचलं. पॉवर बटन आहे ते, I think हे दोघं पण कनेक्ट झाले. जवळच ठेवायचं रिमोट, तेव्हा ते कनेक्ट होईल. Let's try 1 2 3. O tyre चालतात ते. हे फ्रंटवाला आणि हे साईडचं. अच्छा, टायर पण होतं तेव्हा. तर आपला ज्यूस आला, आपण पिऊन घेऊ आणि त्यानंतरला गाडी पळवू. हे टायर पण चांगले दिले, प्रॉपर रबराचे टायर आहेत.
आमरस पिऊ, आमरस पहिला, आमरस पिऊ आपण.
हा प्रॉपर याच्यामध्ये स्प्रिंग विंग लावले खाली.
डॅडाचं कवर होईल, खेळून होईल, मग तू खेळ.
हे दिसते फ्रेंड बघा, स्प्रिंग शॉकअप्सर्स वगैरे.
देते ना
तर let's go for the test drive.
Bhavya.
1 2 3.
काय
गाडी आपण बरोबर भाव्याकडे आणूया. पूजा सोड, पूजा सोड, तिला पकडू दे, तिला पकडू दे. पकड बेटा. हा ना ना, घे, घे, घे. आपण इथं प्रॉपर ड्राईव्ह करून बघू. रिमोट कंट्रोल्स, गाडी पुढे गेली, गाडी पाठी आली, पुढे गेली, टायर लेफ्ट, टायर राईट. आता पूजाकडे नेऊया. हे इथं भाव्याला शिकवून घेऊ. हे आपली गाडी आहे बेटा, ती घाबरते कशाला तू एवढं? शाबास, करा पुढे. मम्मा, अरे वा, पूजा तर एकदम बाजीगर पिक्चर मधला शाहरुख खान आहे. अरे खेळायला आणली आहे. दे पूजा हिच्याकडे. ये कार. अच्छा हे thank you Guddi. Guddi was the cameraman for this few minutes friends. शाबाश.
ए या, ए ए थांब, ए ए थांब, ए ए ए, अरे अरे पायावर गेलं की घाबरते वहिनी.
हे भाव्याच्या चड्डीकडे पाठव. भाव्याच्या चड्डीकडे नाही, भाव्याच्या चड्डीकडे नाही. त्याला कंट्रोल्स बघा, पूजाचे कंट्रोल्स बघा.
थांब, सोड. लाईट बघ गेली.
त्याला लाईट आहे ना गाडीला, दोन्ही लाईट बंद करून टाकल्यात फ्रेंड. ये व्हेरी गुड. पूजा अडकली आहेस तिथे की तिथल्या तिथेच खेळायचंय तुला? हा
अरे अरे
या.
हे कसं केलं रे हसल्यासारखं? वहिनी पाठव पुढे. थांब, हे गाडी हसते, गाडी हसते.
<laughs>
पण तुझ्याकडे कोणी लक्ष दिलं हो.
अरे बघू, घाबरते कशाला बाळा, तुला गाडी खेळायला आणली आहे.
नो नो नो.
लाईट वाली फ्रंट साईड आहे, लाल लाईट पेटी ती पाठची साईड आहे. एक काम कर, गाडी हातात पकड आणि तशी हाताने खुर्ची खालून ने फिरवून आण.
पुढची म्हणजे ह्याच्या खालून नेऊन ह्याच्या खालून आणू.
ती भाव्याची खुर्ची आहे ना, त्याच्या खालून मी कशी नेलेली मगाशी, त्या खुर्चीच्या खालून नेऊन आणून दाखव.
हा अच्छा.
ना एक तिकडे
अरे बाळा तू घाबरते कशाला बेबी त्याला?
जा लहान कोंबडा कोंबडा
कार तुला खेळायला आणली आहे बेटा, तुला शिकायचं आहे ना.
तिला आणलंय की स्वतःला आणलीये?
अरे पूजा, तिला खेळवायचं आहे मला, गेमिंग सेक्शन मध्ये भरवायचं हिला.
उठी ती पाय उडी पाय.
ती असं घाबरत राहिली का कसं?
हा
आता तरी इतर जे सुरुवात आहे फ्रेंड्स, मी या गोष्टींची भाव्याला सवय लावतोय, कारण की माझ्या डोक्यात काहीतरी प्लॅन्स आहेत.
हे नाही होत रे हे.
हा भाव्या सोडून स्वतःच खेळत बसली.
उभं आणि
दे
थांब जरा एक मिनिट. 2 3 4.
हे जा, आमच्या डग गाडीला तसं करतो.
दोघी चेक करतात गाडी कुठे. पूजा आण ना लवकर, आपण इथे सेटअप लावला फ्रेंड्स गाडीला इथून उडवण्याचा.
आणते ना. थांब ना, थांब थांब, हा थांब.
तिथे ब्लॉगिंग चालू आहे वेगळेच. <laughs> काय करतोय पूजा, ड्राईव्ह करून कारला डायरेक्ट या प्लायवूड वरून उडवणार आहे.
नाही आता तू सरळ त्या वाकड्या
किती स्लो, किती स्लो.
मला लाईटच आहे बघ, लाईट ऑन ऑफ होते.
खालचं
साईडचं ए अरे लेफ्ट टर्न घेऊन जायचंय.
हे असं साईडला होतं याने. हा मग मी मगाच यानेच गोल गोल फिरवत होती.
वरचं वाला बूस्ट वाला आहे, म्हणजे वरच्या वाल्यामध्ये थोडी जास्त स्पीड आहे.
हे बघ, हे बघ.
चला 1 2 3 ऍक्शन.
ते खरं होतं ते खरं.
अरे
नंतर गुड्डी कोणा कोणाचा किती बूस्ट वगैरे होते.
इथे ब्लॉगिंग बघा
ए बघा, खेळायचं जाऊ दे.
कुठे आता
फ्रेंड्स, सिरियसली फुल टाइमपास होतो या गोष्टीचा. हा बोला कुठे आपण कुठे बाहेर फिरत बसलो गार्डन मध्ये, इथे तिथे फुल टाइमपास आहे ना याला.
ए इकडे आतीला बोलव ना, आतीला बोलव.
हा मी तर बोलते पुण्याला जाताना याला मागे मागे नेऊ आपण.
ऍक्च्युअल मध्ये फुल टाइमपास आहे. हा अरे गुड्डी गाडीला एकदम नागतोड्यासारखं नेलं गुड्डी, व्हेरी गुड. हा काय काय काय
फोन सेम करते तुझ्यासारखं बघ ना, एका हाताने फोन पकडते. काढ ब्लॉक, काढ ब्लॉक काढ. पकड हवा जरा, पकड पकड, जा, जा, जा. जा, पकड पकड पकड.
पड, पड, पड. हे काय?
मला पाहिजे घालून, मला पाहिजे घालून तुला. हे काय करणार
नको बोलली होती ना, रिमोट कंट्रोल करत होत.
बघ ना, नको बोललेली, आता स्वतःच खेळत बसले. गाडी आली आहे फ्रेंड्स, रिॲक्शन तुम्ही बघितले आणि आता गाडीचा आपण खेळ पण करतोच आहे. भेटू आपण उद्या लवकर नवीन ब्लॉगमध्ये फ्रेंड्स. इतका वेळ दिला ब्लॉग बघण्यासाठी त्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching. Take care, bye bye. ती मजा खेळ नको बोललेली पण स्वतःच खेळत बसले.
बाबू लुडो, बाबू बाबू लुडो आहे ना, लुडो लुडो
हा लुडो तो भाव्याने फाडून टाकलाय, म्हणूनच आपण लुडोचा गेम पण कंटिन्यू नाही करत आहे. आपण फोनवरतीच खेळून शेअर करणार आहे लवकरच ब्लॉगमध्ये.
आपण फोनवर खेळूया का? ए वहिनी बास कर तुझी गाडी गाडी चल.
हा ठीक आहे, खेळूया. सोनी आता बस पूजा दे.
मी मागे घे, मी मागे घेऊन घरात घेऊन जाणार आहे. हर्ष नाही, मागे मागे येते.
पूजा तू वेड्यासारखं करते ते समोर समोर. हा
वा, वहिनी, हे काय?
काय गाडी स्ट्रेट स्वतःच झाली कुठे का तू ढकलली?
हा स्वतःच नाही, स्वतःच झाले तुझ्यासाठी.
चल चांगलं चांगलं. गाडीची आपण टच पण केली फ्रेंड्स, रफली स्मूथली सगळं. गाडी is working smooth. उद्या आपण याला बाहेर नेऊ कुठेतरी खेळायला.
कुठे सोनी, तुला बघायचं नवीन एक गेम गाडीचा.
बहुत हुआ. नंतर सेकंड राऊंडला गाडी येते ना.
तिचा गेम बघ दुसरा चपलेचा.
गोल गोल कशी फिरते रे ती.
झोपण्याच्या अगोदर आईस्क्रीम फ्रेंड्स, मी कॉर्नेटो चॉकलेट ना कुठून जाऊ.
माझं डार्क चॉकलेट.
सोनीसाठी कसाटा, पूजासाठी मलाई कुल्फी. हा भाव्यासाठी काय नाही, कारण की भाव्या सध्या छोटी आहे.
बरं येत आहे का? बस ना.
स्नॅप काढण्याच्या प्रयत्नात फ्रेंड्स, पूजा पण गुड्डी पण.